वाढदिवसाला तेरा मे रोजी रविकांत तुक्कर घराच्या अंगणातच कुटुंबासह करणार उपोषण शेतकरी नेते रविकांत तुक्कर यांचा तेरा मे रोजी जन्मदिवस आहे तुकराचा वाढदिवस दरवर्षी अतिशय साध्या पद्धतीने साजरा होतो आपल्या क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरच्या कार्यालयात तुक्कर कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करत असतात सगळ्यांना भेटत असतात यंदा मात्र तुक्कर आंदोलनात्मक पद्धतीने जन्मदिवस समर्पित करणार आहेत ते चाहत्यांना भेटतील पण कोणतेही बॅनर लावू नका पुष्पगुच्छ आणू नका असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले आहे नमस्कार मी रविकांत तुपकर माझ्या सर्व हितचिंतक चाहत्यांना व चळवळीवर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे दिनांक तेरा मे ला माझा जन्मदिवस असतो या जन्मदिवसाच्या जन्म निमित्ताने प्रचंड मोठ्या संख्येने आपण मला शुभेच्छा देण्यासाठी भेटण्यासाठी बुलढाण्याच्या हेल्पलाईन सेंटरला येत असत खर तर वाढदिवस करणं जन्मदिवस करणं हे मुळातच सुरुवातीपासून माझ्या स्वभावात नाहीये मी कुठल्याही वाढदिवसाला कधी इव्हेंट करत नाही कुठली बॅनरबाजी करत नाही कुठली पोस्टरबाजी करत नाही हे माझ्या तत्वात बसत नाही पण कार्यकर्त्यांचे किंवा चाहत्यांच्या ज्या भावना असतात त्याचा आदर करणं हे माझं काम आहे पण आता परवा दिवशी तेरा मेला जो माझा जन्मदिवस आहे हा जन्मदिवस अजिबात साजरा करायचा नाही असं मी ठरवलेलं आहे या जन्मदिवसाच्या निमित्तानं कुठेही चाहत्यांनी बॅनरबाजी पोस्टरबाजी सोहळे कार्यक्रम करू नयेत अशी माझी तुम्हाला विनंती आहे या जन्मदिवसाच्या दिवशी मी एक संकल्प केलेला आहे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत मी माझ्या घराच्या अंगणामध्ये परिवारासहित उपोषण करणार आहे कारण असं आहे की पहलगामला जो दहशतवादी हल्ला झाला यामध्ये सव्वीस पर्यटकांना निरापराध असताना सुद्धा त्यांना आपले प्राण गमवावे लागले दुसऱ्या बाजूला दिवसाला दहा शेतकरी आत्महत्या करतायत शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली बुडालेला आहे आत्महत्येच्या उंबरठ्यावर शेतकरी उभा आहे पीक कर्ज द्यायला बँका तयार नाहीत दुसऱ्या बाजूला लावतायत वसुलीसाठी जबरदस्ती पीक विम्याचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे पीक विमा मिळालेला नाही कर्जमुक्तीचे आश्वासन सरकार पाळायला तयार नाही या शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन आणि शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जे आपले लोक शहीद झाले त्यांच्या प्रती आदरांजली वाहण्यासाठी मी एक दिवसाचं परिवारासहित उपोषण करणार आहे तेरा मे दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत मी माझ्या घराच्या दारामध्ये उपोषणाला बसणार आहे परिवारासहित आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण दरवर्षी भेटायला येतच असता परंतु यावेळी कुठलाही पुष्पगुच्छ भेटवस्तू आणू नका भेटायला या आंदोलनाला पाठिंबा द्यायला जरूर या त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही मी तुमच्या सगळ्यांच्या भावनांचा आदर करतो परंतु या शेतकऱ्यांच्या लढाईला पाठबळ देणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे म्हणून तेरा तारखेला भेटायला येताना फक्त पाठिंबा देण्यासाठी आणि उपोषणात सहभागी होण्यासाठी या आपण कुठलाही वाढदिवसाचा इव्हेंट आणि उत्सव करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची